प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्या येथील मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त मांजरसुंबा गावात धार्मिक तसेच भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त मांजरसुंबा गावात धार्मिक, भक्तिमय आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. चौदा वर्ष वनवास, त्यानंतर पुन्हा पाचशे वर्षाचा वनवास भोगून प्रभू रामचंद्र आज पुन्हा आपल्या स्थानावर विराजमान होत आहेत. प्रभू श्री रामचंद्र यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत वसलेल्या गावाचं प्रतिनिधित्व तसेच सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं. प्रभू रामचंद्रांच्या राज्यकारभाराची प्रेरणा घेऊन गावाच्या सेवेत रुजू असल्याचं प्रतिपादन आदर्श गाव मांजरसुंबाचे सरपंच मंगल कदम यांनी केलं. अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधत नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा येथे मोठी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शालेय विद्यार्थ्यांनी रामायणातील पात्रातील वेशभूषा करत मिरवणुकीत सहभाग नोंदवला. यावेळी उपसरपंच जालिंदर कदम, शंकर कदम, जयराम कदम, भाऊसाहेब कदम, रुपाली कदम, प्रशांत कदम, चंद्रभान कदम, भागवत कदम, गोवर्धन कदम, पांडुरंग कदम, पप्पू कदम यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपसरपंच जालिंदर कदम म्हणाले की अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र विराजमान होत आहेत, याचा मनस्वी आनंद होत असून आदर्श गाव मांजरसुंबा गावात श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान, सुग्रीव यांच्यासह रामायणातील पात्र साकारलेल्या मुलांचं तसेच अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षता कलशाची शोभायात्रा काढली. चौदा वर्ष वनवास भोगत असताना प्रभू रामचंद्र हे या भूमीत काही काळ वास्तव्यास होते. त्यामुळे रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतही हा सोहळा संपन्न होत असल्याचा आनंद आहे, असं ते म्हणाले. तर यावेळी गावातील महिलांनी मोठ्या उत्साहानं प्रभू रामचंद्र यांच्यासाठी प्रसाद म्हणून बेसन लाडू बनवून आणले. सर्व प्रसादाचे लाडू एकत्रित करत श्रीराम आणि हनुमान यांच्या प्रतिमेसमोर नैवेद्य दाखवत ग्रामस्थांना वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दरम्यान गावातून शोभायात्रा सुरू असताना गावातील मुस्लिम कुटुंबियांनी या शोभायात्रेतील प्रति श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचं श्रीफळ देत स्वागत केलं.
आज अयोध्येनगरीमध्ये रामराज्य येणार आहे. आज रामराज्याचा उत्सव आहे आणि रामाची जी मूर्ती आहे तिची प्राणप्रतिष्ठा आज होणार आहे. पाचशे वर्ष त्या बाबरांनी ते राज्य केलं आणि राज्य केल्यानंतर त्यांनी आक्रमण केलं आपल्या अयोध्येवर आणि ती तिथं अयोध्येच्या मंदिराजवळ ते रामाचं मंदिर होतं, ते पाडलं, ते मस्जिद तयार केली आणि ते घुमट तयार करून त्यांनी अनेक गोष्टी केल्या. परंतु आपल्या काही कारसेवकांनी तिथं जाऊन रामचंद्र प्रभूचं जे घुमट होतं त्यांनी त्या त्या घुमटाला पाडलं आणि रामचंद्र प्रभूची आज प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्यामुळे ह्या भारतामध्ये नवे नवे पूर्ण जगामध्ये हा राम उत्सव आहे. आज अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या निमित्ताने आपल्या मांजरसुंबा गावामध्ये हा उत्सव होत आहे. सर्वजण आनंदाने सगळेजण प्रसाद घेऊन अन्नदान असेल, बाकीचं अनेक ज्ञानदान असेल, सर्वजण दान करतात. म्हणून हा आनंद उत्सव प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे, तनातनामध्ये आहे आणि कायेमध्ये आहे. म्हणून सर्वजण त्याचा काय करतात, आनंद लुटतात. रामकृष्ण हरी.
आज अयोध्या येथे प्रभू श्रीराम हे आपल्या अयोध्या नगरीमध्ये वसणार आहेत. या प्रसंगी आज मांजरसुंबा गावामध्ये विविध कार्यक्रम, मिरवणूक असेल, भजन कीर्तन या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत आणि सर्व महिला भगिनींनी लाडूचा प्रसाद गावामध्ये वाटप करण्यासाठी आणलेला आहे. प्रभू श्रीराम गेल्या पाचशे वर्षानंतरच्या प्रतीक्षेनंतर आज अयोध्या नगरीमध्ये वसणार आहेत. या कार्यक्रमाचा जल्लोष जसा अयोध्या नगरी ही मांजरसुंबा गावामध्येच वसलेली आहे असा फील होत आहे. तर सर्व नागरिकांना आज या कार्यक्रमाच्या हार्दिक शुभेच्छा.
तृप्ती रेवणनाथ कदम, मांजरसुंबा. आम्ही सर्व महिलांनी लाडू आणलेत प्रसाद म्हणून. आम्हाला अक्ष अक्षदारूपी हे आलं होतं अयोध्येवरून आमंत्रण. आम्ही सर्वजण महिला लाडू करून हनुमान मंदिर आहे तिथं जमा झालो आहे आणि आज कीर्तन वगैरे आणि खूप मोठ्या प्रमाणात सोहळा झालेला आहे आणि प्रत्येकाच्या मनात एक चैतन्य आणि आनंद निर्माण झाला आहे.
पंधरा दिवसापूर्वी आम्हाला अयोध्यामधून अक्षदा रूपाने निमंत्रण नगरमध्ये आलं होतं. आम्हाला कलश घेऊन आम्ही ते निमंत्रण स्वीकारलं गावाचं. ते अक्षदा गावात घेऊन येऊन बाळासाहेब मारुती कदम यांच्या घरी त्याची पूजा केली. त्या अक्षदामधून प्रत्येक घरोघर आम्ही आमच्या गावातील ग्रामस्थांना, कुटुंबाला निमंत्रण दिलं आणि आज रोजी सकाळी आठ वाजता या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या मिरवणुकीसाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं आणि ग्रामस्थांनी ते निमंत्रण स्वीकारलं. अक्षदा देण्याचं कारण आज राम अयोध्येमध्ये मोठी गर्दी आहे. हे निमंत्रण आपण आमच्या ग्रामस्थांनी स्वीकारायचं. ज्याला शक्य त्याने आपल्या हनुमानजीच्या मंदिरामध्ये अक्षदा रूपाने हे समर्पित करायचं. लाडूचा प्रसाद आम्ही सर्वांना सांगितला होता, त्या सर्व महिला भगिनी लाडूचा प्रसाद घेऊन आलेल्या आहेत. आणि हे समर्पित केल्यानंतर या कुटुंबाला वर्ष दोन वर्षात जेव्हा शक्य होईल तर मी रामाच्या दर्शनासाठी जाईल असं आव्हान आम्ही या सर्व ग्रामस्थांना केलं होतं. त्याप्रमाणे आमच्या सार सर्व महिला भगिनी, तरुण मित्र, छोटे छोटे बालमित्र सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. मी आपल्या सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो. आणि आम्ही ज्या अक्षदा त्यांना दिल्यात त्या महिलांना मी असं आव्हान करतो का आपण या अक्षदा आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायच्यात आणि ज्यावेळेस आपण संध्याकाळी सात वाजायच्या पहिले जुनी पंथी असेल नवी पंथी असेल घ्यायची, तिची आप एका ताटात ठेवायची, ताटाचं पूजन करायचं, फूल व्हायचं आणि एक एक दिवा आपल्या एक तुळशी मातेच्या तिथं ठेवताना त्याच्या खाली तांदूळ ठेवायचे त्या अक्षदा. त्याच्यानंतर आपल्या किचन वाटामध्ये अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावर दिवा ठेवायचा. फ्रंट बाजूचा जो दरवाजा आहे त्याच्या दोन्ही बाजूला दोन दिवे ठेवायचे अक्षदा खाली ठेवून आणि एक एक फूल व्हायचं. असं पाच ठिकाणी. आणि एक आपण जिथं पूजा करतो तिथंच आपल्या देवाला एक दिवा ठेवायचा. पाच दिवे ज्याला शक्य होईन तसं आपण दिवाळी साजरी करावी असं सर्वांना आव्हान करतो, सर्वांचा स्वागत करतो आणि या राम प्र मूर्ती प्रतिष्ठानचं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी भाऊसाहेब कदम. आज आपल्या भारत देशाच्या तमाम हिंदू बांधवांचं पाचशे वर्षापासूनचं जे स्वप्न होतं ते आज अयोध्येमध्ये श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आज पूर्ण होत आहे. नवीन मंदिरामध्ये आज प्रभू रामचंद्र यांची प्रतिस्थापना होत आहे. तरी आमच्या पण या छोट्याशा गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या स्वागताची जय्यत तयारी ग्रामस्थांनी केली. ठिकठिकाणी सडा रांगोळ्या, शाळेतील मुलांनी हिरहिरीने भाग घेतला. तसेच ग्रामस्थांनी, राधाबाई काळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी, तसेच जंगले महाराज शास्त्री यांच्या आश्रमातील विद्यार्थी, महाराज असं सर्वांनी जल्लोषात स्वागत केलं. आणि या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने गावामध्ये कथा कीर्तन याचा स- आयोजन केलं. तरी सर्व मांजरसुंबावासियांना माझ्याकडून श्रीरामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.